कॅमेरा फिरवून देऊ ना.
भारतीय जनता पार्टीचा.
बोला.
आज भारतीय जनता पार्टीची सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. त्या बरोबर त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कॅम्प लावलेला आहे. धुळे शहरातून अडतीस हजार नोंदणी झालेली आतापर्यंत सदस्यता नोंदणी अभियान अभियानामध्ये. आणि हे जे अभियान आज जे चालू आहे ते आदरणीय आमदार अनुपभाई अग्रवाल तसेच आमच्या महापौर प्रतिभाताई चौधरी तसेच माजी महापौर नानासाहेब करपे तसेच युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, महिला मोर्चाच्या अध्यक्षा वैशालीताई यांच्या सर्वांच्या माध्यमातून आणि आदरणीय खासदार डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे यांच्या आशीर्वादाने तसेच कॅबिनेट मंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या आशीर्वादाने हे अभियान चालू आहे. आणि महाराष्ट्रात दीड कोटी सदस्य करण्याचं अभि भारतीय जनता पार्टीचं लक्ष आहे. त्यात धुळे शहरातून साधारणतः सत्तर हजारापर्यंत आम्ही पूर्ण करू सदस्य अशी अपेक्षा आहे. मोबाईलमध्ये एक रेफरल कोड येतो आणि त्या रेफरल कोडच्या माध्यमातून कोणी दोनशे, कोणी चारशे, कोणी पाचशे, परंतु ताईंनी एक हजार सदस्य पूर्ण केले.
कोणी?
प्रतिभाताई चौधरी, माजी महापौर माजी महापौर प्रतिभाताई चौधरी यांनी एक हजार सदस्य पूर्ण केलेले आहे.
असं नाव घ्या ना.
या अशा पद्धतीने सदस्य केलेली जी संख्या आहे ती सुद्धा मोबाईलवर दिसते. एक सदस्य वाढला तर एक संख्या वाढणार आहे, परंतु त्यांचं लिमिट एक हजारचं आहे, तर एक हजार सदस्य हे पूर्ण केले म्हणून ताईंचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि हा पहिलाच पहिलाच हे ताई ताई ताईंपासून सुरुवात आहे, त्यामुळे मी मनापासून ताईंचं अभिनंदन करतो.